गिधाड हा निसर्गातील सफाई कामगार म्हणून ओळखला जातो. गावाच्या वेशीवर टाकल्या जाणाऱ्या मृत प्राण्यांना खाऊन गिधाड निसर्ग स्वच्छ ठेवत असतो. भारतात गिधाडाच्या 9 प्रजाती आढळल्या, त्यापैकी पांढऱ्या पट्ट्याचा गिधाड हा अत्यंत दुर्मिळ असतो. महाराष्ट्रामध्ये या गिधाडाची संख्या 10 आहे. त्यापैकी एक गिधाड हा यवतमाळच्या दाभा पहूर भागात आढळून आलाय, अशी माहिती वन्यजीव प्रेमी श्याम जोशी यांनी दिली. गिधाड हा निसर्गातील सफाई कामगार म्हणून ओळखला जातो. गावाच्या वेशीवर टाकल्या जाणाऱ्या मृत प्राण्यांना खाऊन गिधाड निसर्ग स्वच्छ ठेवत असतो. भारतात गिधाडाच्या 9 प्रजाती आढळतात, त्यापैकी पांढऱ्या पट्ट्याचा गिधाड हा अत्यंत दुर्मिळ असतो. महाराष्ट्रामध्ये या गिधाडाची संख्या अवघी 10 आहे. त्यापैकी एक गिधाड हा यवतमाळच्या दाभापूर भागात आढळून आलाय. ओळख पटावी म्हणून या गिधाडाच्या पायाला विशिष्ट प्रकारचा क्रमांक लावलेला आहे. शिवाय कॉलर ID, GPS सुद्धा लावले आहे. या दुर्मिळ गिधाडाला वन्यजीव प्रेमी श्याम जोशी, वनकर्मचारी अमित शिंदे यांनी रेस्क्यू केले असून त्याची पुढील तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडले जाणार आहे. हा गिधाड कुठून कसा आला याचा देखील अभ्यास वन विभागाकडून केला जातोय.
सकाळी पहूर गावातून फोन आला, जे पुनर्वसन पहूर गाव आहे त्याच्याकडून मला फोन आला आणि नंतर आमच्या RRU टीमचे अमित शिंदे यांना मी फोन केला. ते कुठल्याही वेळेचा विलंब न लावता ताबडतोब आले आणि हे ऑपरेशन महत्त्वाचं होतं. ते म्हणजे पक्षी खूप मोठा आहे, चोच मारतो, आम्हाला काही ओळखायला येत नाही. मग आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि हे अँटीबायोटिक ग्लोव्ज आवश्यक आहे, कारण त्याचे नखं आणि चोच ही खूप धारदार असते. त्याच्यामुळे याच्या सहाय्याने आम्ही त्याला रेस्क्यू केला आणि वनभवनला इथे आणला, साहेबांना दाखवला. आता साहेबांनी सल्ला दिला की त्याला दवाखान्यात घेऊन जा आणि हा आपल्या भारतातलाच आहे, याची संख्या फारच कमी झालेली आहे. पूर्वीच्या काळी गिधाडांची संख्या खूप होती. हा इंडेंजर स्पेशीजमध्ये आहे, म्हणजे पूर्ण भारतामध्ये 20-25 तरी आहे की नाही अशी शंका वाटते आहे. तर याला आता दवाखान्यात नेऊन मार्गदर्शन, तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाला सोडण्यात येईल. याच्या पायामध्ये रिंग आहे आणि दुसऱ्या पायामध्ये पिवळी रिंग आहे, त्याच्यामध्ये XXY असं अंकित केलं आहे, म्हणजे मेल किंवा फिमेल अशा पद्धतीचं अंकित केलं आणि M06 म्हणजे सहाव्या नंबरचा आहे. आता किती नंबर आहे टोटल हे माहीत नाही, पण हे सहाव्या नंबरचं गिधाड आहे. आणि आमचे जे मित्र आहे आशिष गोस्वामी यांना फोन केला, ते म्हणे हा पातळ संडास करत आहे आणि याला डिहायड्रेशन झालेलं असण्याची शक्यता आहे, म्हणून त्याला आता खाद्य पुरवण्यात येईल आणि पुढची कारवाई आम्ही वरच्या अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आम्ही करू.